फेवरेट जॅकेट होतं आणि ते माझं इंडियात होतं. आणि ॲक्च्युली आत्ता यू एसमध्ये थंडी सुरू होईल, सो मला हे पाहिजे होतं. नमस्ते, जय Maharashtra. Welcome back to Fly with Fighter guys. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा असणार आहे की माझं आलं इंडियातून parcel, सो मी खूप जास्त हॅपी आहे. बट असो, मी तुम्हाला दाखवते की माझ्या parcelमध्ये मी काय काय मागवून घेतलं आहे, किती दिवस लागले parcel येण्यासाठी अँड डिटेल इन्फॉर्मेशन. बट त्याच्या आधी जरा पेटपूजा करू, मस्त जेवण बनवते आणि आपण परत parcelकडे येऊयात. सो स्टे ट्यून, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Show some love. इथे आता मी डाळ कुकरला लावली, तोपर्यंत मी मस्त जिरा राईस बनवून घेते. मला जिरं खूप जास्त आवडतं म्हणून मग मी राईसमध्ये नेहमी जिरं टाकते आणि सम खडा मसाला. आणि असा आपला राईस ऑलमोस्ट रेडी झाला आहे. मस्त डाळीला तडका देऊन झाला आणि इकडे राईस पण एकदम छान फुलला आहे. वा, आता मस्त जेवणावरती ताव मारते आणि नशीब असलं भारी होतं की आज जेवणानंतर मला मस्त स्वीट खायला पण भेटलं आहे, जलेबी. सो मंडळी, आपलं parcel इथे आहे. ॲक्च्युली मी हे parcel आधीच ओपन केलं होतं कारण तेवढी एक्साइटमेंट होती आणि मला राहवलं नाही. बट असो, ह्याच्यामधला खाण्याचा सगळा स्टफ मी काढून घेतला आहे आणि लेफ्ट ओव्हर जे काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे म्हणजे युनिफॉर्मच्या पॅन्ट्स आहेत, कारण इकडे यू एसमध्ये फॉर्मल को क्लोथ्स खूप जास्त महाग आहेत. जे फॉर्मल तुम्हाला स्टिच करून डायरेक्ट मिळत नाही. सो जेव्हा तुम्ही डायरेक्ट घ्यायला जाता which is very expensive. So मी ते मागवले तर इंडियातून. हे माझं एक फेवरेट जॅकेट होतं आणि ते माझं इंडियात होतं. आणि ॲक्च्युली आत्ता यू एसमध्ये थंडी सुरू होईल, सो मला हे पाहिजे होतं. आणि असेच खूप जास्त काही स थंडीवाले क्लोथ्स आहेत, कारण डिकेथलॉनमध्ये पण छान वॉर्मर भेटतात. सो मी हे डिकेथलॉनमधून मागवलेलं. अँड माझी एक फेवरेट स्केचरची cap, this is me and माझा ट्रॅडिशनल ड्रेस, कारण आपले इंडियन ट्रॅडिशनल ड्रेसेस पण इकडे मिळत नाहीत. सो मिळाले तरी ऑनलाईन मिळतात किंवा खूप रेअर आहेत आणि which is very expensive. So मी हा एक इंडियात घेऊन ठेवलेला, सो मी तो आत्ता मागून घेतला. सम हँकीज आणि माझे काही स्पेक्स होते जे की मला फ्लाईंगसाठी लागतात, ते पण इंडियात ते मी ते पण मागून घेतले. आणि माझे फेवरेट शूज आहेत आणि एक युनिफॉर्मवरचा माझा बूट आणि हा एक माझा प्युमाचा एक फेवरेट शूज होता, तो इंडियातच होता, सो मी तो पण मागून घेतला.
तुम्ही म्हणाल ह्याच्यात काय एवढं, बट असं काही नाही आहे. मला ज्या गोष्टी आवडतात त्या मला पाहिजे असतात. सो मी त्या माझ्या आवडीच्या गोष्टी माझ्या सगळ्या ज्या घरी होत्या त्या मागून घेतल्यात. हा एक माझा शूज आहे, हा पण इंडियातच होता, तर तो पण मी मागून घेतला, कारण तसे आता मी तिकडे नाही आहे. सो हे वेस्टच आहे, फक्त पडून राहण्यापेक्षा ॲटलिस्ट मी इकडे यूज करू शकते. म्हणजे म्हणजे मला ह्या गोष्टी पण दिल्यात, thank you so much. कारण ना मला सर्दी खूप जास्त आणि लवकर होते, कारण मला डस्ट ॲलर्जी आहे I think. So मी हे विक्स पण मागून घेतले, हे मी मागवले नव्हते, मला भेटले. सो ते आणि माझा युनिफॉर्मवरचा बूट. सो अशा खूप गोष्टी आहेत ज्या माझ्या इंडियात होत्या आणि ज्या माझ्या आवडीच्या आहेत त्या मला आता भेटलेल्या आहेत फायनली. असो, तर मला हे सांगायचं होतं की माझ्या एवढ्याशा parcelसाठी इंडियातून हे इथपर्यंत यायला अराउंड पंचवीस हजार गेलेत. म्हणजे I think ते लोक चार्ज करतात एका किलोला nine hundred or one thousand rupees. आणि त्याच्यामध्ये असं असतं की आपण लिक्विड काही एम एल्सपेक्षा जास्त पाठवू नाही शकत. जर तुम्हाला काही मेडिसिन्स पाठवायचे असतील तर तुम्हाला जे प्रिस्क्रिप्शन लागते आणि मेडिसिनसाठी एक्स्ट्रा चार्जेस असतात, सो त्याची पण तुम्हाला परमिशन लागते. आणि फूडमध्ये तुम्ही काहीही पाठवू शकता, पण त्याच्यासाठी पण तुम्हाला त्याचं पॅकिंग व्यवस्थित लागतं आणि शक्यतो लिक्विड तुम्ही नाही पाठवू शकत. That's it. So अशी एक खुशी आहे की इंडियातून सगळं सामान आलंय आपलं इकडे अमेरिकेत. तर भेटूयात अशाच एका पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Show some love and stay tuned. Jai Hind.